आगामी सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या संभाव्य उमेदवार मानल्या जाणाऱ्या प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चाही सुरू असताना अखेर त्यांनी मौन सोडत आपण काँग्रेस सोडून भाजपामध्ये कदापि जाणार नसल्याचा स्वच्छ निर्वाळा दिलाय. या संदर्भात समाज माध्यमावर आपली भूमिका स्पष्ट करीत आमदार प्रणिती शिंदे यांनी मी काँग्रेसी म्हणून जन्मले, काँग्रेसमध्ये घडले आणि वाढले, शेवटी मरेन ही काँग्रेसी म्हणूनच, अशा स्पष्ट शब्दात आपल्या भाजपा प्रवेशाच्या चर्चेला चोख उत्तर दिले आहे. या माध्यमातून त्यांनी भाजपा प्रवेशाची चर्चा खोटी ठरवत त्यावर पडदा टाकलाय.
अशोक देवकतेजी आणि उपस्थित होटगी, फटाटेवाडी आणि आजूबाजूचे सर्व ग्रामस्थ आणि उपस्थित महिला भगिनींनो, महिला काँग्रेस अध्यक्षा, सर्व पत्रकार बंधूंनो, जसं म्हेत्रे साहेब म्हणाले, जर गावाने वन साइड ठरवलं तर ते ईव्हीएम बरोबर गडबड करू शकत नाही. म्हणून मी हात जोडून विनंती ह्यावेळेस माझ्यासाठी, साहेबांसाठी, काँग्रेस पक्षासाठी करत नाहीये, मी तुमच्यासाठी करते. स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. धर्म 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 आहे, पण धर्मासोबत कर्म पण तेवढाच महत्वाचा आहे. फक्त धर्मावर हे देश चालत नाही. धर्मावर चालणारी जी देश आहेत, ज्वलंत उदाहरण आपल्या बाजूचा देश, धर्मावर चालणारी देश ही प्रगती करू शकलेच नाही, ही पुरोगामी विचाराचेच नाहीये. आपला आणि पाकिस्तानचा जन्म त्याच वेळेस झाला, पण पाकिस्तान आज आपल्या खूप मागे आहे, कारण का ते सर्व धर्म समभावावर चालत नाही. पण आपल्या देशाची लोक, तुम्ही नेहमी कामाला मतदान केलंय, इंदिरा गांधींपासून, जवाहरलाल नेहरूंपासून तुम्ही कामाच्या आधारावर मतदान केलंय. आता मोदींनी कसली कीड लावली आहे देशाला धर्माची? आणि जर ही देशाला जर मोदी कीड लावत असेल तर आपण गप्प बसणार? म्हणजे म्हेत्रे बरोबर बोलले, उद्यापासून कामं करत नाही, फक्त मंदिर मस्जिद करा. आणि त्यांनी जर लोकांचं पोट भरत असेल, जर धर्म करून लोकांना नोकरी मिळत असेल, जर धर्म करून लोकांचं पोट भरत असेल, तर आम्ही गप्प बसतो उद्यापासून. मग काँग्रेसची गरजच नाहीये देशाला, ते बाजूला ठेवा. शिंदे साहेबांनी एवढी मोठी इथे एवढे कारखाने आणला, एवढा NTPC आणलं, त्यामुळे 12 दुसरे कारखाने झाले. त्याच्यात आपलं कोणी जात नाही का मला सांगा? कोणी नाही नोकरीला तिकडे?
आहे. मग आणि जाऊ दे ना, मधली लोक विसरा, मी तर विसरते. तुम्हाला त्यांनी साहेबांपासून दूर ठेवलं असेल तर मला पण तुमच्यापासून दूर ठेवलं, मी सांगते तुम्हाला. नाही भेटू दिला आम्हाला गावात ग्रामस्थांना डायरेक्ट काही वर्षापूर्वी. मी सांगते, मी नावं घेत नाही. माझ्या मतदारसंघात काही कार्यकर्ते नाराज होतात त्यांना मी डायरेक्ट लोकांना भेटते. मला तसं चालू करायचं का? काम झाल्याशी कारण काम आपण जनतेसाठी करतो. लोकशाही, जनता जनार्दन. आता पुढची सगळी इलेक्शन ही लोकांची इलेक्शन असणार आहे. ते दिवस गेले की एक काळ होता की तो तुमच्या घरी पाहिजे. आमदाराला पण कॉर्पोरेटर सारखं काम करावं लागतं, जिल्हा परिषद सदस्यासारखं काम करावं लागतं. आणि म्हणून आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आता आम्ही तरी कोणाला येऊ देणार नाही. लोकसभेचा कोणी उमेदवार असला पण काँग्रेस पक्षाचा झेंडा आणि काँग्रेस पक्षाचं वर्चस्व जर इकडे कोणी कमी करत असेल तर खबरदार. काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज म्हेत्रे साहेब आता अफवा पसरवतात आज की शिंदे साहेबांनी ताई काँग्रेस पक्षात, काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे, रक्तात. आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष आहे.
येस.
आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही. जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल आणि ते तुम्ही आम्हाला मग तेव्हा धडा शिकवा. पण उगाचच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि तुमची दिशाभूल करत असतील आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचा गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. उमेदवार कोण असणार आहे, कधी डिक्लेअर होणार आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. पण तुमची सेवा ही आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आम्ही कधीच कोणाला मध्ये येऊ देणार नाही. मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम आहोत. पण काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहा, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करते. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.